नाशिक शहर आणि सातपूर परिसरातील काल अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने थैमान घातले. या हवामानातील अनपेक्षित बदलामुळे सातपूर औद्योगिक वसाहतीसह परिसरात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडे कोसळली. त्यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले. सातपूर मळे परिसरातील घाटोळमळा येथे घाटोळमळ्यांच्या घरावरील पत्रे व कौले उडाले, घरात पाणी शिरले. जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रस्त्यावर झाडे आडवी झाल्याने त्र्यंबक रोडसह अनेक भागात वाहतूक विस्कळीत झाली होती. फायर ब्रिगेडच्या जवानांना रस्त्याच्या घरांवर, गाड्यांवर कोसळलेली झाडे, रस्ते मोकळे करण्यासाठी नागरिक मदतीसाठी सतत फोन येत होते. मात्र स्टाफ कमी आणि कामाचे प्रमाण जास्त असल्याने जवानांची चांगली तारांबळ उडाली होती. सातपूर पोलिसांनीही वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न केले. कालच्या हवामानातील आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशामन जवानांनी उत्कृष्ट कामगिरी बजावत रस्त्यामधील पडलेली झाडे बाजूला करून रस्ते मोकळी केली. ट्रॅफिकला रस्ता मोकळा करून दिला. सातपूर MIDCमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष कोसळली होती. जवानांची तारांबळ तसेच धावपळ काल झाल्याचे दिसून आले. महानगरपालिकेने आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी फायर ब्रिगेडमध्ये जवानांची लवकरच भरती करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर फायर ब्रिगेड जवानांची भरती करणे अत्यावश्यक आहे. कालच्या वृक्ष कोसळण्याच्या छोट्या मोठ्या घटना घडून आल्या यावरून अंदाज लावता येतो की मोठ्या गर्दीत एखादी आपत्ती उद्भवल्यास महानगरपालिकेची तयारी पुरेशी नसेल, तेव्हा महानगरपालिका काय करणार? सध्या वादळी वाऱ्याच्या घटनांवरून लक्षात येत आहे, फायर ब्रिगेडमध्ये अग्निशामन जवान कमी आणि काम जास्त. कोटीच्या गाड्या अग्निशामन जवानांकडे, गाड्यांवर स्टाफ कमी दिसून आला. भरती कधी होणार असा सवाल नाशिककर नाशिक महानगरपालिकेला उपस्थित करत आहे. कालच्या वृक्ष कोसळण्याच्या घटनांच्या बाबतीत नाशिक महानगरपालिका पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली. Dpa news bureau report, Nashik.